करिअरला नुसतं आकारच नाही तर करिअरला वेगाने अचीव करता येईल यासाठी एक चांगलं टूल तुम्हाला मी इथं दाखवत आहे. चॅट जी पी टीचा उपयोग तर तुम्ही सगळे करतच आहात. तुम्ही दहावी असाल, बारावी असाल, पास नापास किंवा ग्रॅज्युएशन कंप्लीट केले किंवा अंडर ग्रॅज्युएट आहात, कोणतंही करिअर करताय किंवा कोणत्याही वयाच्या व्यक्ती असाल तर सर्वांनी हे टूल आज वापरून पहा. जेव्हा तुम्ही चॅट जी पी टीला जाता, मोबाईलवरती असेल तर तुम्हाला डाव्या हाताला तीन आडव्या रेषा दिसतात, त्याला मेनू म्हणतात. इथं तो मेनू बघा मी ओपन करून ठेवलेला आहे. त्या मेनूमध्ये तुम्हाला एक जी पी टी एस नावाचं टूल दिसेल. तर जी पी टी एस नावाच्या टूलवरती ऑप्शनवरती क्लिक करा. क्लिक केल्यानंतर तो विचारेल सर्च करा म्हणून. तर इथं तुम्हाला लिहायचं आहे K L I C, click हा शब्द लिहायचा आहे आणि तुमच्या लक्षात येईल की तुम्हाला इथं बघा M K C L click counsellor नावाचा एक तुम्हाला ए I agent उपलब्ध होईल. त्यांनी काय केलं बघा, तुम्हाला इथं तुम्हाला करिअर रिलेटेड काहीही विचारायचं असेल तर हे तो उत्तर देऊ शकतो. आता या ठिकाणी पहिल्यांदा काही बेसिक चार प्रश्न दिलेले आहेत, तुम्ही डायरेक्टली तुमचे प्रश्न टाकू शकता किंवा यापैकी एक प्रश्न निवडू शकता. मी असा विचार केला की आपण मी एका विद्यार्थ्याला समोर बसवलं आहे आणि त्याच्या गरजा पाहून हे मी वापरायचा प्रयत्न करतो आहे. तर मी त्याला एक करिअरचा ट्रॅक देऊ इच्छितो. मग तो सांगतोय की क्लिक कोर्ससाठी कोणता करिअर ट्रॅक योग्य आहे हे पूर्णपणे तुमच्या आवडी, शैक्षणिक पार्श्वभूमी आणि करिअरच्या उद्दिष्टावर अवलंबून असते. एम के सी एलच्या अधिकृत मार्गदर्शक सूचनानुसार क्लिकमध्ये खालील मुख्य करिअर ट्रॅक्स उपलब्ध आहेत आणि मग त्यांनी इथं तुम्हाला दहा वेगवेगळे ट्रॅक्स उपलब्ध करून दिलेत. साहजिकच हे पाहून तुमच्या लक्षात येणार नाही की नेमकं मी काय करायचं आहे. तर मी एक बारावीच्या विद्यार्थ्याची केस स्टडी इथं मांडत आहे. तर मी एक केस स्टडी टाकत आहे. इथं स्पष्ट त्यांनी लिहिलं आहे की तुम्ही मला सांगू शकता तुम्हाला कोणत्या क्षेत्रात करिअर करायचं आहे, तर योग्य ट्रॅक देता येईल. तर इथं मी असं लिहिलं आहे की आपली परिस्थिती लिहा पहिल्यांदा, काय घडलेलं आहे, बारावीला पास झालो आहे किंवा बारावीला इतके टक्के पडलेले आहेत किंवा सध्या मी कॉलेजला आहे किंवा बी कॉम करत आहे, बी कॉमच्या कितव्या वर्षाला आहे, बी ए करत आहे किंवा I T I करत आहे, जे काय असेल तिथं क्लिअरली मेन्शन करा. आणि मोबाईल असल्यामुळे तुम्हाला हे व्हॉइस टायपिंग करता येणार आहे. मराठी इंग्रजी मिक्स भाषेत त्याला सांगा, काही ब बिघडत नाही. ते इथं ते सांगितलं म्हणून मी असं लिहिलं आहे की बारा तो विद्यार्थी नापास झालेला आहे आणि त्याला कम्प्युटर प्रोग्रामिंग आवडतं आणि त्याला विशेष म्हणजे आय टीमध्ये करिअर करायची इच्छा आहे, त्यांनी कोणता कोर्स करावा. तर पाहूया इथं काय उत्तर येत आहे. तर इथं त्यांनी बारावी पास नापास असलेल्यांसाठी ओपन असे कोणकोणते कोर्सेस आहेत त्याची लिस्ट दिलेली आहे आणि सॉफ्टवेअर डेव्हलपमेंट क्षेत्रामध्ये जाण्यासाठी आवश्यक असलेल्या कोर्सेसची लिस्ट दिलेली आहे.
शिवाय I T hardware and networking हा विषय त्यांनी आपल्यासमोर ठेवायचा प्रयत्न केलेला आहे. बघा, पहिल्यापासून मी तुम्हाला पुन्हा दाखवतो. त्यांनी पहिल्यांदा करिअरचे ट्रॅक्स दिले होते. त्याच्यानंतर त्यांनी कोणता कोर्स निवडाल, योग्य ट्रॅक कोणता ह्याची लिस्ट दिलेली आहे. त्याच्यानंतर तो हेही सांगतो की तुम्ही तुमची आवड, शिक्षण किंवा भविष्यातील नोकरीचा विचार कळवा, मग तुम्हाला मी योग्य ट्रॅक सांगतो. मग आपण त्याला सांगितलं की मी बारावी नापास झालो आहे वगैरे वगैरे वगैरे. तर मग त्यांनी काय सांगितलं, तुमची माहिती खूपच स्पष्ट आहे, डिटेल्स आपण दिल्या होत्या. मग त्यांनी काय केलं, आपल्याला तुमच्यासारख्या विद्यार्थ्यांसाठी योग्य क्लिक कोर्सेस कोणते ह्याची लिस्ट दिलेली आहे. या स्वरूपात त्यांनी माहिती दिली. आता मी सगळी डिटेल्स वाचत नाही, नाही तर व्हिडिओ खूप मोठा होईल. त्यांनी तर मला शिफारस पण दिलेली आहे की बारावीमध्ये पास नसल्याने पदवीपूर्व अभ्यासक्रमाला लगेच प्रवेश घेता येणार नाही, पण एम के सी एलचा क्लिक कोर्स हा एक व्यावसायिक आणि स्किल बेस्ड सर्टिफिकेशन आहे. त्यामुळे त्याचे फायदे काय होतील, तर प्रोग्रामिंगचे बेसिक ते ॲडव्हान्स शिक्षण मिळेल, त्याच्यावरती कम कम्प्युटरवरती काम करण्याचा आत्मविश्वास मिळेल आणि क्लिक डिप्लोमासुद्धा करता येईल. म्हणजे पदवी नसेल तर पदवी एका तर नक्कीच करता येईल, किंवा रेग्युलर कॉलेज करून क्लिक डिप्लोमा तुम्हाला पार्ट टाईममध्ये करता येऊ शकेल. तर दोन्ही गोष्टी एकाच वेळी करणं पॉसिबल आहे हे तो सांगतो. कुठे व्हिजिट करावी हे सांगतो. आता एवढंच काय ते हेही सांगतो तो की तुमची आवड आणि वेळेनुसार कोर्स निवडता येईल. तुम्हाला साठ तास किंवा एकशे वीस तासाचा कोर्स तुम्हाला पूर्ण करता येईल. एकदा कोर्स पूर्ण केल्यावर पुढील दोन कोर्सेस करून क्लिक डिप्लोमासुद्धा तुम्हाला मिळवता येईल आणि प्लेसमेंट असिस्टंट तुम्हाला मोफत मिळणार आहे. तो हे विचारतो की तुम्हाला हवे असेल तर तीन कोर्सेस कोणते करायचे, याचा प्लॅन तुम्हाला मी सुचवतो. मी त्याला आन्सर देतो येस. मग त्यांनी सांगितलं बघा छान, तुमच्यासाठी बारावी वगैरे आता तो वारंवार म्हणतो ना नापास झालो नापास झालो, हां पण मुख्य मुद्द्याकडे येऊया आपण. तर त्यांनी हे सांगितलं की click diploma plan for I T or programming career. तर त्याने तीनशे साठ तासाचे दोन ते सहा महिने कालावधीचा कोर्स आपल्यासाठी उपलब्ध करून दिलेला आहे. नंबर एक, click certificate in Python programming fundamental and data science and A I M L analyst. त्याच्यानंतर दुसरा दिलेला आहे click certificate in web design आणि तिसरा दिलेला आहे सर्टिफिकेट इन जावा प्रोग्रामिंग. त्यात काय शिकाल तुम्ही ते सगळं दिलेलं आहे, पण मी इतकं वाचत बसत नाही. फीसचं स्ट्रक्चर पण दिलं बघा. कोर्सची फी फक्त सहा हजार रुपये आहे, त्यात तुमची एक्झामिनेशन एक्झामिनेशन फीसुद्धा आहे, सर्टिफिकेशन फीसुद्धा आहे. जर तुम्हाला वाय सी एमचं मार्कशीट हवं असेल तर फक्त एकशे अठरा रुपये एक्स्ट्रा द्यावे लागतात, तर सहा हजार एकशे अठरा फी आहे. तीन कोर्सेसचे जास्तीत जास्त अठरा हजार तीनशे चोपन्न होतील. तिन्ही विषयामध्ये तुम्ही मास्टर झालेले असाल. फायदा काय, तर तुम्हाला एम के सी एलचं एक्सपर्ट सर्टिफिकेट मिळेल, प्लस वाय सी एम यूचे मार्कशीट मिळेल, नोकरी आणि फ्रीलान्सिंगसाठी मोफत प्लेसमेंट असिस्टंट मिळेल, डिजिटल पोर्टफोलिओ तयार झालेला असेल आणि भविष्यात एम सी ए आणि बी सी ए किंवा टेक्निकल अभ्यासक्रमाची तुम्हाला तयारी करता येऊ शकेल.
आता पुढचे स्टेप्स पण त्यांनी दिलेले आहेत, तुम्हाला पाहिजे असेल तर आपण त्याला पण येस म्हणू शकतो. म्हणून मी म्हटलं ठीक आहे, मला सिम्पल टाइम टेबल तयार करून दे की मी कोर्सेस कसे अचीव करावे. मग मी येस लिहिलं. मग त्यांनी सांगितलं की साधारणतः एक ते दोन महिन्याचा एक एक कोर्स असतो, तर तुम्ही काय करावं, तुमच्या हिशोबाने तुम्ही रोज दोन तास वेळ देऊ शकता का पहा. दोन ते तीन तास वेळ देऊ शकत असाल तर एका महिन्यामध्ये हा कोर्स पूर्ण करणं पॉसिबल आहे. एक ते दीड महिन्यामध्ये कोर्स, जास्तीत जास्त दोन महिने कालावधी लावावा, तर दोन महिन्यामध्ये एक एक कोर्स पूर्ण करावा. पहिल्या कोर्समधून तुमच्या प्रोग्रामिंगची मजबूत पायाभरणी होईल. दुसऱ्या कोर्समधून तुम्हाला H T M L, C S S, JavaScript, front end आणि फ्रंट एंड डेव्हलपमेंट याचं पूर्ण नॉलेज मिळेल. आणि तिसऱ्या कोर्समधून तुम्हाला ऑब्जेक्ट ओरिएंटेड प्रोग्रामिंग आणि अँड्रॉइडसाठी लागणारी पूर्ण तयारी झालेली असेल. तर टोटल सहा महिने तुम्हाला कालावधी लागणार आहे. दररोज दोन ते तीन तास अभ्यासक्रम पण दिलेला आहे, कसा पूर्ण करायचा आहे. दररोज दोन ते तीन तास तुम्हाला इरा प्लॅटफॉर्मवर लर्निंग सेशन्स पूर्ण करायचे आहेत, व्हिडिओ लेसन्स असतात आणि प्रॅक्टिस असतात, या दोन सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. दर दोन किंवा तीन दिवसांनी प्रॅक्टिकलचे असाइनमेंट पूर्ण करायचे आहेत आणि मिनी प्रोजेक्ट पूर्ण करायचे आहेत. आणि दर आठवड्याला एक कोर्सचा प्रोग्रेस चेक करायचा आणि थोडीशी रिव्हिजन घेणं गरजेचं असतं की आपण आतापर्यंत काय काय शिकलो आहे ते थोडंसं रिवाईज करता आलं पाहिजे. या पद्धतीने जर का तुम्ही हे सगळे शिक्षण घेत राहिला तर तुम्हाला अतिशय चांगल्या प्रकारचं नॉलेज आलेलं असेल आणि या नॉलेजच्या बेसवरती तुम्हाला चांगली करिअरची संधी मिळणार आहे. शेवटी त्यांनी हे पण सांगितलं आहे की तुम्हाला प्रत्येक कोर्स दोन महिने व्हॅलिड असतो. दर महिन्याच्या एक तारखेपासून नवीन कोर्स चालू होतो. दोन कोर्सेस ओव्हरलॅपिंग करू नका. एकाच वेळी दोन कोर्सेसला ॲडमिशन घेतलं तर एका कोर्सवरती फोकस करता येत नाही. एक कोर्स पूर्ण झाला की मग दुसऱ्या कोर्सला प्रवेश घ्या. अशा पद्धतीने तुम्ही करिअरचं व्यवस्थित प्लॅनिंग करू शकता. आणि शेवटी त्यांनी आणखी प्रश्न विचारला आहे. खूप साऱ्या गोष्टी दिल्यात, मी सगळ्या वाचायला नाहीत, हे तुम्ही वाचायचं आहे. तुमच्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे, तुमचं करिअर घडवायचं आहे आणि तुमची केस थोडी वेगळी असू शकते. प्रत्येकाची केस वेगळी असणार आहे, प्रत्येकाच्या गरजा वेगळ्या असणार आहेत. कोणी कॉमर्सचा असेल, कोणी सायन्सचा असेल, कोणी आर्ट्सचा असेल, कोणी या व्यतिरिक्त इतर कोर्सेस करते, कोणी डिप्लोमा करत आहे, कोणी बी ईला ॲडमिशन घेतलं आहे, कितीतरी वेगळ्या गोष्टी तुम्ही करताय. किंवा काही गृहिणी असतील त्यांचं शिक्षण थांबलेलं आहे. प्रत्येकाला वेगवेगळी संधी आहे. कोणी शाळेमध्ये ऑलरेडी शिक्षक म्हणून काम करत आहे, प्रत्येकाला ही वेगळी संधी आहे. तर ही संधीचा उपयोग कसा करून घ्यायचा, तुम्ही चॅट जी पी टीचा हा ए आय वापरून तुम्हाला खूप व्यवस्थित करिअर प्लॅनिंग करता येईल आणि आपल्या करिअरमध्ये इतरांपेक्षा अधिक वेगाने पुढे जाणं तुम्हाला पॉसिबल होणार आहे. आता इथं मी थांबणार आहे, तो आणखी पुढे विचारतो बघा की प्रत्येक कोर्ससाठी टूलची यादी तुम्हाला हवं तर मी देऊ शकतो. एवढंच काय, कोणकोणते प्रोजेक्ट त्याच्यावरती असू शकतात त्याच्या आयडिया पण देऊ शकतो. हवे आहे का? जर मी ते येस लिहिलं तर त्याचे उत्तरसुद्धा येतील. पण आता हे काम तुम्हाला करायचं आहे, तर तुम्ही आज काय करा, प्रत्येक विद्यार्थ्यांना माझी नम्र नम्र विनंती आहे किमान चेक तर करा की आपल्याला करिअरच्या कोणकोणत्या संधी उपलब्ध आहेत. आणि अधिक माहितीसाठी आमच्या जवळच्या केंद्रावरती संपर्क करा. Ashadip Computer आणि माझं नाव आहे Ayub Pinjari. धन्यवाद.